नमस्कार, मी आता विजूला घेऊन गावाकडे चाललोय, पण योगायोगाने दिवाळी आत्ता जस्ट झालेली आणि मी आमचे मित्र सागर गरुडे, जे महेंद्र सुद्रिक आहेत, त्यांच्या हॉटेलला आलो, अन्नपूर्णा खानावळ. योगायोगाने ते तिथं बिझी दिसतं, तिथं मुलींचं हॉस्टेल आहे पाठीमागच्या साईडला, त्यांच्या खानावळी चौकशी चाललेली होती. तर आपण डायरेक्ट त्यांच्यावर रेट टाकू, त्यांना व्हिजिट देऊ, म्हणजे समजून घ्या.
प्लस दुसरा पॉईंट आहे त्यांच्या तीन जाऊ.
सागर भाऊ, चल. हे आपले महेंद्र सुद्रिक, हे हॉटेलचे सर्वे सर्वा आणि यांनी अलीकडे येऊ दे. तर यांनी आता जस्ट हॉटेल टाकलेलं, भरपूर दिवस झाले, लॉट्स ऑफ एक्सपिरियन्स होत आलाय त्यांचा. त्यांचं छोटंसं हॉटेल. या. तुम्ही शिपी आमटी केली काय? दाखवा बरं आम्हाला. हे बघा, त्यांच्याकडे सगळं अन्नपूर्णा जे हॉटेल आहे त्याच्यात ह्या वस्तू. अरे, काय नियोजन आहे? काय चायनीजचं नियोजन दिसतंय काय इथं? सोयाबीन आणि ते. महेंद्र, आतमध्ये अशी आपली गरम गरम चालू आहे. हे जे खाली एक मुलगा आहे ना, ते बहुतेक मुलींचे आणि जे ऑफिशियल वर्कर आहेत त्यांच्यासाठी मेसचे डबे सोय चालू आहे. काय आता हे आपण सगळं ह्याला विचारू या इकडं. आणि एक उकळायला आमच्या समोर शिपी आमटी नाही ही तरी यात एकदा तरी दिसून जाईन.
हो. हो, तरी.
हां, तर महेंद्र मला एक विचारायचं आहे, कसा डबा आहे?
80 रुपये.
80 रुपये डबा.
मंथली असेल तर 3000 रुपये.
3000 रुपये. एक टायमाचे का दोन टायमाचे?
दोन टाइम.
दोन टायमाचे खूप परवडण्यासारखं रे. आणि 80 रुपये डबा, आठ असे किती होते माहिती का? 8 त्रिक 24, तर एका टायमाचेच होते, म्हणजे 2400 रुपये. तर दोन टायमाचे बघा, म्हणजे डबा किती पडतोय फक्त तो? 50 रुपयाला. हा?
मुलांसाठी काय?
50 रुपयाला पडतोय, 30 रुपयाची बचत आहे. तर मला एक विचारायचं आहे, या डब्याला जे भाज्या आहेत, एक भाजी, वरण दिसतंय.
एक पातळ भाजी, सुकी भाजी, तीन चपाती आणि वरण भात.
हे सगळं वरण, चपाती, सुकी भाजी आणि खाली लोणचं वगैरे दिलेलं असणार आहे त्यांनी. तर मी खास शिपी आमटीसाठी आलो यांच्याकडे. शिपी आमटी उकळे एकदा थोडीशी. तर हे शिपी आमटी तयार झालेली, गरम वाफा दिसतंय तिथं. म्हणजे मी योगायोगाने सापडलोय. जर अजून 2 तास लेट झाला असतं, ती सगळं पातेलं संपलेलं असतं, बरोबर ना?
हो.
कारण की इथं भरपूर कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे इथं. जवळजवळ एक ज्याला नॉनव्हेजची आवड आहे त्याला नॉनव्हेजचा फील देतं, ज्याला व्हेजिटेरियन आहे त्याच्यासाठी एक एकदम तडका आहे. हे तरी पण भेटते त्याच्याबरोबर.
आपण तरी सेपरेट देतो.
तरी सेपरेट येतं. म्हणजे आवर्जून पहिलं काय व्हायचं, आम्हाला राशीन, कर्जत या भागातूनच शिपी आमटी आणावं लागायची. पण हे आपल्या श्रीगोंद्यातच महेंद्र आणि ॲक्च्युअली लांबचा नाही, कोपर्डीचा आहे. आणि कोपर्डी कोणाला माहित नाही असं म्हणू नका, सुद्रिक हे आडनाव लगेच लक्षात येईल, कोपर्डीचा आहे. ते आता बंद करा, भरपूर उकळलेले आमच्या डोळ्यासमोर आम्ही उकळून घेतली. म्हणजे आम्हाला आता घरी नेण्यासाठी एक काम करा, मला पाऊण लिटर करा.
त्याला पाऊन लिटर, कारण घरी खायला तीन तीन माणसं आहेत. एक पावशेर म्हणजे एक आपला ग्लास याचा मग समजा.
नाही नाही.
याचा ग्लास, एक ग्लास एकाला. असे आमच्या घरात नाना, मी ना आई इथं. विजूच्या घरात चार माणसं आहेत, ती हँडल करतील. आम्हाला पाऊन पाऊन लिटर पॅक करा.
ओके, लगेच.
हे डब्यात बघा, पूर्ण डबा तयार झालेला आहे यांचा. हा मित्र नवीनच दिसतोय.
हा.
कुठला आहे मित्रा? कुठला आहे?
नेपाल.
नेपाल. तो नेपाल का है तो क्या करेगा इधर?
हाँ, इधर चाइनीज का काम करें.
तो कहाँ बनाएगा चाइनीज?
ये उधर दूसरा जगह.
खड़ा हो जाओ, एक मिनट, एक मिनट खड़ा हो जाओ. चाइनीज बनाएगा कहाँ पे? गार्डन पे?
गार्डन पे.
तो यही मटेरियल भी है जो ये ये सोयाबीन देखा मुझे, सोयाबीन चिल्ली बनेगा उसका.
गार्डन में रखा है ना. सब कुछ बनेगा.
बाप रे, यानी श्रीगोंदा ये में आके क्या क्या कर रहे हैं ये लोग? ये उधर सब्जी भी बेच रहे हैं, इधर आमटी भी बेच रहे हैं, उधर लड़कियों से बातें करके उनका टिफिन भी दे रहे हैं.
हाँ, तो हाँ, वो क्या सब कुछ होएगा.
पीछे हॉस्टल है. क्या क्या करेंगे? अभी थोड़ा दिन यहाँ पे रहेगा ना, थोड़ा मराठी सीख लेने का, क्योंकि यहाँ पे बहुत सारे लोग हैं ना मराठी है.
हाँ.
थोड़ा थोड़ा मराठी सीखना पड़ेगा.
भाभी.
तो ठीक है.
आणि
तर हे भरण्यास सोय बघा, एक नरसाळ आहे, नरसाळ्यातून हातावर यायची भीती नाही आणि ही गरम म्हणजे त्याला प्लास्टिक पण पकडायची भीती नाही आहे. तर हे यांनी सोय केलेली बघा आणि आम्हाला शिपी आमटी पार्सल करून हे सागर. हा, हे सगळं होल क्रेडिट गोज टू इथं. इथं आता ती मग अशी बिझी होते. यांचा एका मुकडा बघून घ्या, गोड गोड मुकडा. हा, हे सगळं उद्या हे चायनीज वाल्याला नेपाळून आणलंय पर त्यांनी, अलीकडे पलीकडे सापडत नाही. आता खायला कधी यायचं ते गार्डन पशी, गार्डन पशी.
हा, गार्डन चायनीज खायला गार्डनला.
बरं, आवर्जून मित्रांनो, काय नाव ठेव? सागर, सागर, सागर चायनीज ठेवायचं काय? परत ठेवायचं अथर्व रुद्र चायनीज काय तरी. त्याच्या मुलांचे नाव आहे ते ऍक्च्युली. होय सागर, काय ठेवायचं तुझंच का?
अभिमन्यू.
बघा, अभिमन्यू नाव ठेवायचं, चक्रव्यूहातून बाहेरच नाही आला पाहिजे तो. आम्हाला पाऊन पाऊन लिटर ना.
हा.
बरं, सांगा ना, 3 लिटर आमच्या ए, झालं का नाही महेंद्र?
हो, झालं.
ए, उरकले लवकर.
वेगवेगळं दिलंय ना? एक एक विजूच घरी जायचं, एक आमच्या घरी जायचंय.
हा सर, व्यवस्थित सगळं, काय अडचण नाही.
कॅरी बॅग मी माझं काढून घे ना, ते नको देऊ, राहू दे. बरं, पावशेर मिरच्या आणि 1.5 लिटर शिपी आमटी.
1 लिटर शिपी आमची 100 रुपये.
सर, तुम्हाला किती?
1.5 लिटरचे 150.
150 आणि मिरचीची?
आणि मिरचीचे 20 रुपये.
बरं, 170 रुपये. आणि उद्यापासून आज सोमवार आता म्हणून कुणी सागरने आजचं नियोजन उद्याच्या दिवस पोस्टपोन केले. उद्या किती वाजता? 4 वाजता चालू होईल ना?
हा, 4 वाजता.
आवर्जून काय नाव ठेवणार आहे?
सागर चायनीज.
सागर चायनीज म्हणून आपल्या जे गार्डन आहे, महात्मा फुले गार्डन, तर तिथं तुम्ही आवर्जून चायनीज खायला जाऊ शकता. सोयाबीन चिल्ली काय काय भेटणार आहे आपल्याकडे? ये ना मित्रा.
सब कुछ रहेगा.
हाँ?
राइस में रहेगा राइस, चिकन फ्राई rice, soybean chilli, chicken chilli, veg chilli, जो बोलो वो मिलेगा.
हाँ. हाँ, ये देखो.
नॉन वेज में क्या क्या रहेगा बताओ.
नॉन वेज का खाना रहेगा, सब कुछ रहेगा.
दोनों अलग अलग बनेगा?
हाँ, अलग.
अलग अलग सब बर्तन भी अलग रहेगा ना?
हाँ, अलग हाँ, अलग।
क्योंकि कुछ लोग हाँ, ये समझ में आ गया.
हाँ, वो रहते हैं ना,
खाने वाले.
तो ये खुद नहीं खाता है, ये इसको भी वेज खिलाना पड़ता है.
हाँ, अपना सेट भी.
हां, तर सागरच्या चायनीजला येऊन जा. आता तुम्ही बघा, सागरचे श्रीगोंदा टाकळीतून येऊन व्हेज मार्केट, शिपे आमटी मार्केट आणि जे आपल्याला पुन्हा मेस असेल त्याला आणि आवर्जून आवर्जून तुम्ही चायनीज खायला जावा. तर मी पण आता माझी बायको आणि आमची मुलगी आले तर आम्ही मुली तर काय खाता येत नाही, पण मी खायला येऊ शकतो. राईस खायला येईल. चला मित्रांनो, हा बिल तुमचं राहिलेलं आहे.
ठीक आहे, काम करा.
तर इथं बघा, ही भरपूर पैसे आहेत इथं. ही पैसे म्हणजे ही हो का, यातले नोट काढून देतो.
देतो ना त्याला.
हा, ही शिपे आमटीचे पैसे आहेत आणि हो का, ही माझं ट्रान्झॅक्शन. आणि ऍक्च्युली जर कोणाला मेस लावायची असेल तर आवर्जून सागर दरोडे यांचा कॉन्टॅक्ट आहे 8459592565. आणि हे आहे, तुम्हाला सांगतोय, मांडवगण रोड आहे, वेस्टीपासून पुढे आले, बगाडे कॉर्नर पासून पुढे आल्यानंतर हे जे अवधूत नगरचा एरिया आहे, त्या एरियात रोडलाच तुम्हाला दिसत I love Annapurna, हे जे बाहेरच्या बाजूला बोर्ड आहे. तर हे आमचं पेमेंट झालेलं आहे. तर पुन्हा एकदा आपण मोटरीच्या शुभेच्छा.
आवर्जून सगळ्यांनी या.
चला.
सुट्टे पैसे घ्या.
येऊ चायनीज खायला.
500 सुट्टे द्या.
आता ही शिपी आमटी सोडली, पलीकडच्या बाजूला जी आहे त्या तरी पण आम्हाला तिघांना पण तरी खायची नाहीये शिपी.
बाबा.
हा.
तिखट गुळणी ती.
तिखट ना?
नको बाबा.
तर हे आता आम्हाला शिपी आमटी आणलेली घरी आणि आवर्जून पेरू आणलेत मित्रमंडळी पण.
खायला मग सांगतात काही नाही बरं, पण खायला शिट नाही ती.
हा?
खायला शिट खायला मग काही नाही आणतात. खायला नको.
ना ना, निळण निळण तीन देऊन दिलेलं दिसतंय त्याला.
वांगे आहेत त्यात, हा? एक पंचा नाही, पप्पून ते दिवशी नेलेला इथं धुतलाय.
की बघा, ही अशी आमटीची आमची.
तरीच नाही म्हणजे आमटी कशी राहील?
तरी नको नसू दे ना, तरी पलीकडच्या ह्याच्यात ते आपल्याला सोडायची नाही ती. तर हे बघा, मी आवर्जून आधी थोडंसं लिंबू पिळून घेतलं. एक घास खाऊन बघतो आवर्जून. ही खरं शिपी आमटी ही चपातीभर काही खातात, आम्ही भाकरीभर खातोय.
भाकरीवर छान लागते.
एकदम टेस्ट लाजवाब, छान आहे.
कुठली?
ताव सागर दरोडे.
शिंपी.
शिपी आमटी.
सगळं ते करतात काय?
त्यांच्या इथून आणली मी.
अरे वा.
तर आता पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आणि तुम्हाला ॲड्रेस पण माहिती आहे कुठे आहे ते. मी तुम्हाला व्हिडिओ तर दाखवला आहे, पण तुम्हाला अजून पण सांगतो की अवधूत नगर पशे जे अन्नपूर्णा हॉटेल आहे, हे सागर दरोडे यांचं, त्यांच्या इथून शिपे आमटी आणि ते रोज मिळते. तुम्ही आवर्जून घेऊ शकता आणि त्यांच्याकडे मेस पण लावू शकता. धन्यवाद. आता मी माझं जेवण स्टार्ट करतो.
छान झाली.